चालू करायचा आहे पंच. येळवण जुगाई संघ कोणताही वेळ खर्च करू नका. चला दोन्ही संघांना देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. Show the good cricket, show the quality cricket. 3, 2, 1, let's play. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवर आक्रमण. पहिला चेंडू जातो सीमारेषे पार, चौकार. डीजे. फलंदाज अंकुश आणि विनोद हे सलामीचे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. सेमीफायनलचा थरार, सेमीफायनलचा सामना, दडपण असेल दोन्ही संघांवर. आणि या स्पर्धेच्या फायनलमध्ये कोणता संघ जाईल हे या सामन्यामध्ये कळेल. गोलंदाजी ट्रॅकवर सुबोध, चांगला कमबॅक पाहायला मिळालं सुबोधचा. पहिल्या चेंडूवर षटकार खाल्ल्यानंतर, चौकार खाल्ल्यानंतर इथे मात्र डॉट चेंडू हाताळला गेलाय. धावफलकावर धावा लागल्या तब्बल 4. पंचांच्या डाव्या बाजूने right arm of the wicket Ankush मारा करेल सुबोध याचा. यावेळीस मात्र स्लोवर गतीचा चेंडू, कमी गतीचा चेंडू हाताळला गेला. डॉट चेंडू काउंट केला गेला.
सगळ्यांना रुपया झाला, त्या आब्याला, सगळ्यांना सांगितलं बॉल फेकू नका करू.
यावेळेस मात्र पंचांचा इशारा होतोय वाईटचा. एक अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतो तब्बल 5 या आकड्यावर. पहिलं षटक मार्गस्थ आहे. 3 षटकांचा हा सामना असेल. सेमीफायनलचा सामना या स्पर्धेतला पहिला सेमीफायनल, पुसाळे विपक्ष येळवण जुगाई. यावेळेस मात्र चतुर गोलंदाजाने चकवलंय फलंदाजाला, डॉट चेंडू हाताळला गेलाय.
हे आपण फायनल मारले असते आरामात. आपली बॅटिंग.
आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, डीपमध्ये प्रोटेक्शन आहे, गॅदर करतील, फेकी करतील. दरम्यान एक धाव पूर्ण केले, एका धावेवरच समाधान मानावं लागेल. धावसंख्या होते 1 नंबर, धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 6 या आकड्यावर. पहिलं षटक मार्गस्थ आहे.
घेतला असेल तर त्याची हाईट तेवढी आहे ना, त्यामुळे त्याला सोडतो.
येलवण जुगाई संघ थोडं स्पीडअप घ्यायचा आहे, विनंती असेल.
बॉल ओला पण झालेला आता.
फुल टॉस चेंडू आणि इथे मात्र फुल टोल वसूल केलाय फलंदाज विनोद याने. षटकार आला विनोदच्या बॅटमधून, 6 धावा. डीजे.
झालं तर विचारू नका, तास संपले माझ्याकडे लावायला.
मी गावी नेऊन ठेवलं.
पण गाडीतून ठेवला
मग आता काय करणार?
ते नाही ठेवलं
नवीन गोलंदाज अजय पंतांच्या उजव्या बाजूने राईट आर्म मध्ये विकेट. पहिला चेंडू फुल टॉस चेंडू, चेंडू जाऊन विसावतो नो मॅन्स लँड मध्ये.
भेटू नंतर.
दुसऱ्या धाव देखील पूर्ण केले, तिसऱ्या धावेचा प्रयत्न करतील का? इथे मात्र दोनच धावेवर समाधान मानावं लागेल. 2 धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय तब्बल 14 या आकड्यावर. लेफ्ट हँड बॅट्समन विनोद, आक्रमक फलंदाजी दोन्ही बॅटरची पाहायला मिळाले सकाळच्या सत्रापासून. यावेळी देखील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, गॅपमध्ये चेंडू आहे.
सगळे सकाळून फेकलं त्याला बॉल तिकडे देतो अजून सकाळपासून तिकडेच खेळतोय. मार ना.
दरम्यान 2 धावा पूर्ण केल्या, 2 धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय तब्बल 16 या आकड्यावर.
आता बघा परत तो बॉल ह्याच दिशेला खेळणार आहे. कुठे बॉल टाका त्याला.
इथे मात्र फलंदाज आणि विकेट किपर देखील बीट झाले. चेंडू जातोय लॉंग स्टॉप बाउंड्री लाईनच्या बाहेर, सीमारेषे पार, चौकार, 4 धावा. डीजे डीजे
वाईट दिलं, वाईट प्लस
वाईड +4 अशा 5 धावा या मिळतील या चेंडूवर.
गाडीचाच आहे, राहू दे.
यावेळेस मात्र फटका फसलाय, चेंडू खाली खेळाडू आहेत आणि टिपलाय झेल, संपलाय बॅटर विनोदचा खेळ. Vinod back to pavilion, big wicket down.
कोण झाला?
क्षमा करा, अंकुश माघारी परततोय. चांगली फलंदाजी पाहायला मिळाली अंकुशच्या बॅटमधून आतापर्यंत सकाळच्या सत्रापासून. आता मात्र थांबवलंय अंकुशला अजय याने. नवीन बॅटर्स इन ॲट नंबर 3 वर मंगेश स्ट्राईकवर असतील. कमबॅक करावं लागेल 11 जुगाई संघाला, विकेट प्राप्त करावी लागतील. फुल टॉस चेंडू यावेळी देखील फटका चांगला आहे, मात्र इलेव्हेशन नाही आहे.
बॉल
दरम्यान 2 धावा पूर्ण केल्यात. सुंदर रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळालं. 2 धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल 23 या आकड्यावर. 23 on scoreboard, loss of 1 wicket. दुसरं षटक अजय यांच्या माध्यमातून. हाफ ट्रॅकर चेंडू, ते मात्र डॉट चेंडू काउंट केला जातोय.
पहिले केले होते काय काय?
वाईटचा इशारा पंचांचा. एक अवांतर संख्येने धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय.
मला
हा, त्याच्यामुळेच तर घातलेलं मी.
यावेळी देखील फटका चांगला आहे, चेंडू जातोय 6 धावांसाठी. षटकार, 6 धावा.
अक्षदा मला गेले, मला गेले, मला गेले फोन. अनिलला गेले की मला गेले?
नाही ना, मी करतोय. पहिलं का नाही 1000 केलेलं आहे.
ठीक आहे, मग ते अनिलला केलेत ना, अनिललाच करा मग, म्हणजे माझ्याकडे नको.
अनिलच करू काय मग?
दुसरा षटका अखेर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 30 या आकड्यावर. 12 चेंडूमध्ये 30 धावा बनवल्यात पुसाळे संघाने एका विकेटच्या मोबदल्यामध्ये. शेवटचा आणि अंतिम षटक घेऊन गोलंदाज सज्ज आहे Alok. Right arm of the wicket, ते मात्र टीममध्ये प्रोटेक्शन आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, तिसरी धाव देखील घेतील का? मात्र दोनच धावे समाधान मानावं लागेल. 2 धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल 32 या आकड्यावर. तिसरं आणि शेवटचं षटक या इनिंग मधला मार्गस्थ आहे विनोद स्ट्राईकवर. इथे मात्र डॉट चेंडू, चांगली लाईन आणि लेंथ पाहायला मिळाले.
पुढचा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय सीमा रेषे पार. षटकार, दर्जेदार षटकार डीजे. चांगला फटका पाहायला मिळाला विनोदच्या बॅटमधून. आता षटकार, यावेळेस मात्र दिशाहीन चेंडू, लेगस्टंपच्या खूपच बाहेरचा चेंडू. एक अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतो तब्बल 39 या आकड्यावर. 39 on score board, loss of 1 wicket. सलामीला आलेला फलंदाज विनोद अजूनही सज्ज आहे, टिकून आहे खेळपट्टीवर. ते मात्र डॉट चेंडू, थोडं स्पीडअप घ्यायचा आहे. स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, फटका चांगला आहे, क्लास दाखवलाय क्रिकेटचा. चेंडू जातो सीमा रेषे पार, षटकार, 6 धावा. विनोदचा खेळ, आक्रमक फलंदाजी करताना विनोद आता इथे मात्र बाद झालेत. मोठा फटका लागलाय आणि षटक संपतोय. तिसऱ्या षटकाअखेर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतोय 45 या आकड्यावर. 18 चेंडूमध्ये 45 धावांची.
चिखलवाडी.
चिखलवाडी संघाचे संघनायक चिखलवाडी सुशांत यायचा आहे. इनिंग ब्रेकमध्ये नाणेफेक होणं अनिवार्य असेल, लवकर यायचं आहे सुशांत. पुढील होणारा सामना RCC Gavlewadi विपक्ष RKCC Chikhalwadi या दोन संघांमध्ये होईल. या स्पर्धेचा दुसरा सेमीफायनल.
सेमीफायनलचा थरार आपण पाहतात. 18 चेंडूमध्ये तब्बल 45 धावा बनवल्यात पुसाळे संघाने. 46 धावांचं आव्हान ठेवलंय येळवण जोगाई संघासमोर विजयासाठी.
यातनं जिंकलं तर फायनल आलाय ना, तो बोलत नाही. बाहेर किती गेले बॉल, बाहेर कोण आणतच नाही बॉल.
त्याला भेटतो तो बाकी
480 12 40 रुपये बॉल.
लागेल लावायला. प्रत्येक जे आज ते थोडं कमी पडले तर
<laughs> बॉलचे पण घ्यायला पाहिजे
असोसिएशनची मॅच नंतर सगळ्यांनी त्यातमधून केलं पाहिजे.
कॉन्ट्रीब्युशन. हा,
ते असोसिएशनला करायचं कमिटीवरती आणि
हे आता कसं रवी दादा बोला आम्ही असोसिएशन मधून खेळू, नंतर कोणतरी संघ करतो ना, ते स्मृती चषक आहे म्हणून असोसिएशनचं कर. चला या किरण दा
टॉस केला.
घ्या ना, टॉस घ्या.
काय बोलतो?
दुसरा सेमीफायनल RKCC Chikhalwadi विपक्ष RCC Gavlewadi. मी विनंती करतो सन्माननीय आदरणीय किरण शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या सामन्याचा टॉस होईल.
पहिलाच आहे पण 28ला आहे, तीस तर बोललो ना, ते 28ला फक्त. कोण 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 कोण
गवळेवाडी संघाने नाणेफेक जिंकलेले आहे. आपला निर्णय आमच्यापर्यंत लवकर कळवायचा आहे.
गवळेवाडी नशीब ठेवला.
चला बॅटर्स पाठवा. येळवण जोगाई संघ लवकरात लवकर आपण बॅटर्स पाठवायचा, वेळ खूप कमी आहे.
पाठवा रे पाठवा.
कदाचित तुम्ही देखील फायनलमध्ये असाल, बॅड लाईटचा सामोरे जावं लागणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे.
हा नंतर बॅड लाईट आम्ही दोन्ही दोन्ही खेळू. हा आधी
बॅड लाईटमुळे आपल्याला षटके कमी करावी लागणार नाहीत याची दक्षता आपण घ्यायची आहे दोन्ही संघाच्या संघनायकांनी. त्यामुळे थोडं स्पीडअप घ्यायचं आहे.
पुढच्या टुर्नामेंटला विनोद सर बॅटिंग करतात बघायचं.
काय बॅटिंग आहे
बॉलिंग तरी करा, एक कॅच
आपल्या जवळच नाही ते. बॅटिंग करतो, बॉलिंग नाही करतो.
18 चेंडू 46 धावा. 46 धावांचं लक्ष समोर ठेवून येळवण जोगाईचे दोन्ही सलामीचे फलंदाज अजय आणि युवराज मैदानाच्या आतमध्ये स्ट्राईकवर अजय, बॉलिंग ट्रॅकवर मंगेश आणि पहिल्या चेंडूवर आक्रमण. पहिल्या चेंडूवर या सेमीफायनल मध्ये या सामन्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करण्यात अजय षटकार ठोकलाय. डीजे.
यावेळेस मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू होता. बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाही आहे. डॉट चेंडू काउंट केला जातो. कमबॅक केलाय गोलंदाज मंगेश याने. चिखलवाडी संघ पाठीमागे बॉल गेलाय तो, लक्ष द्या जरा चिखलवाडी संघ, विनंती असेल आपल्याला. यावेळेस मात्र खेळाडू येतील का चेंडू खाली? ट्राय प्रयत्न चांगले होते गोलंदाजाचे. स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये झेल पकडण्याचा प्रयत्न होता गोलंदाज मंगेश यांचा. ते मात्र 2 धावा अर्जित केल्या गेल्यात. 2 धावेच्या मध्ये धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तब्बल 8 या आकड्यावर. 46 धावांचा पाठलाग करताना अजय ने आक्रमक सुरुवात देखील केलेली आहे. गवळेवाडी संघाने प्रथम नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. चिखलवाडी संघ आपण फलंदाजी करायचं याची नोंद घ्यायची आहे. इथे मात्र edge and behind the wicket, wicket आले एज स्वरूपात. अजयला माघारी परतावं लागेल. मोठा मासा गळायला लागलेला अजयच्या स्वरूपात पुसाळे संघासाठी. तोपर्यंत ऐकूयात सुमधुर संगीत डीजे. इथे मात्र डॉट चेंडू काउंट केला जातोय. थोडं स्पीडअप घ्यायचं आहे. दोन्ही संघांना विनंती असेल थोडं स्पीडअप घ्या. यावेळी देखील फटका चांगला आहे. इलिव्हेशन नाही आहे खेळाडू आहे चेंडू घालीन. इथे मात्र टिपलाय झेल. विना कामगिरी करता आलोकला मात्र माघारी परतावा लागेल डगआउटच्या दिशेने. Big wicket down. Alok back to pavilion. DJ.
नवीन फलंदाज अर्चित इन ॲट नंबर 4 वर आपल्याला पाहायला मिळतील.
पहिलं षटक झालं ना?
दुसरं षटक घेऊन सज्ज आहेत विनोद.
नाही नको, नंतर घेतो मग.
त्याला हे करून टाका, फिक्स करून टाका असोसिएशनमध्ये.
हा तिथंच करावं लागेल.
हॅलो, हा आता डायरेक्ट आपल्या 8:30 7:30ची पण कॅन्सल झाला.
काय ते किरण?
6च्या अगोदर झाले तर 5:22 झाले. अजून एक यांची आहे.
त्याला स्पीडअप घ्यायचा आहे. पहिला चेंडू डॉट हाताळला गेला विनोद यांनी. इथे मात्र पंचांना हात समांतर करण्यास आवणारा चेंडू एक अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतोय तब्बल 9 या आकड्यावर. अजय आउट झाल्यानंतर मात्र एकही मोठा फटका पाहायला मिळाला नाहीये कोणत्याही फलंदाजाकडून.
नंतर बाचाबाच होते पुढे.
अजयची विकेट महत्वाची होती पुसाळे संघासाठी, ती मात्र घेतले पुसाळे संघाने. पुढचा चेंडू हाफ ट्रॅकर चेंडू, डीपमध्ये खेळाडू आहेत, येतील गॅदर करतील. दरम्यान 2 धावा पूर्ण आणि इथे मात्र रनआउटची संधी आणि संधीचं सोनं केलंय गोलंदाज विनोद याने. अर्चितला माघारी परतावं लागेल. धावबाद स्वरूपात Archit back to pavilion. DJ.
ही माती लाल.
यावेळेस फटका देखील चांगला आणि चेंडू जातोय दान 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 करत सीमा रेषे पार. षटकार डीजे. घ्यायचा आहे.
फुल टॉस आणि इथे मात्र फुल टोल वसूल केलाय. अप्रतिम फटका, क्वार्टर शॉट, षटकार आला युवराजच्या बॅटमधून. 6 धावा. डीजे लागलेला आहे पुसाळे संघाच्या. Yuvraj back to pavilion. Big big wicket down. DJ नवीन फलंदाज युवराजची जागा घेण्यासाठी येतोय तो अनिकेत. स्ट्राईक सुबोध आणि अनिकेत अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. शेवटचं षटक, निर्णायक षटक. 6 चेंडू आणि 18 धावांची गरज येळवण जोगाई संघाला विजयासाठी. 18 धावा चेस होतील की डिफेंड पाहायला मिळेल या निर्णायक षटकामध्ये. ते मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न थर्ड मॅन क्षेत्रामध्ये. चेंडू ट्रॅव्हल होतोय, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आणि दुसरी धाव देखील सहज आणि सोप्यारित्या पूर्ण केले. सुंदर रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळालं दोन्ही बॅटर्स मध्ये. 5 चेंडू 16 धावा.
5 चेंडू आणि 16 धावांची गरज आहे विजयासाठी येळवण जुगाई संघाला. गोलंदाजी ट्रॅकवर विकास पुसाळे संघ देखील तितकाच मातब्बर आणि चांगला संघ आहे. आज स्पर्धेत आपण पाहिलं त्यांनी चांगली कामगिरी केली. इथे मात्र डॉट चेंडू, सुंदर चेंडू, चांगली लाईन पाहायला मिळाली विकासच्या गोलंदाजीच्या माध्यमातून. 4 चेंडू आणि 16 धावा. प्रत्येक चेंडूवर षटकार किंवा चौकार ठोकावा लागेल सुबोध याला. ते मात्र स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न होता. पंचांचा नोचा इशारा आलाय. नोचा इशारा आहे पंचांचा. फ्री हिट असेल, उघडा डोळे पहा नीट. पुढचा चेंडू असेल फ्री हिट. एक मोठा फटका खेळण्याची संधी सुबोधकडे. 15 धावांची गरज. ते मात्र युवराजची उणीव येळवण जोगाई संघाला भासते, कारण जे 4 षटकार युवराजने ठोकले होते मागच्या षटकामध्ये, यावेळेस मात्र गोलंदाजाने धावगतीला रोखलंय, थांबवलंय धावगतीला. डॉट चेंडू, सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली विकास यांच्या माध्यमातून.
किती पाहिजे? 2 बॉल 15.
2 चेंडू आणि 15 धावा. औपचारिकता शिल्लक असेल या सामन्यामध्ये. सामना पूर्णपणे जिंकलाय तो पुसाळे संघाच्या बाजूने. इथे मात्र विकेट प्राप्त केले. सुबोधला माघारी परतावं लागेल. शिल्लक आहे 15 धावांची गरज आहे. सामना पूर्णपणे जिंकलाय तो पुसाळे संघाच्या बाजूने. चांगली खेळी केली पुसाळे संघाने आज दिवसभरात या स्पर्धेमध्ये. येळवण जोगाईचं संघाचं देखील तितकंच कौतुक, त्यांचा देखील चांगला खेळ राहिला या दिवसभराच्या सत्रामध्ये. इथे मात्र फटका चांगला आहे, मात्र लेट झालाय. सामना पण जिंकलाय तो पुसाळे संघाने. कॉंग्रॅच्युलेशन्स bhairaonath sports pusale संघ आणि येळवण जुगाई संघाचा देखील विशेष आभार. या स्पर्धेमध्ये आपण सहभागी झालात, आपण देखील बक्षिसास पात्र असाल याची नोंद घ्यायची आहे.
या पुढील होणारा सामना दुसरा सेमीफायनल या स्पर्धेचा, RKCC Gavlewadi विपक्ष RKCC Chikalwadi विपक्ष RCC.